अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे आणि या व्हिडिओमध्ये खूप अशी छान महत्त्वपूर्ण माहितीही तुमच्यासाठी असणार आहे. बघा, जर तुम्ही घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती ठेवणार असाल तर ती कोणत्या पद्धतीने ठेवायची, किंवा आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये कोणीतरी गिफ्ट म्हणून मूर्ती दिलेली असते किंवा आपण शोभेची मूर्ती म्हणून आपण तशीच घरामध्ये ठेवून देतो. अशा बऱ्याच प्रकारच्या चुका आपल्याकडून घडल्या जातात. पण स्वामींची मूर्ती ही अतिशय प्रे प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने घरात अत्यंत सकारात्मक लहरी घरात अनुभवायास आपल्याला मिळत असतात. स्वामी महाराजांचं स्थान आपल्या घरात असल्यास आपल्या घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते, सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असतं आणि ते फक्त स्वामी महाराजांच्या स्वामी महाराजांचं स्थान आपल्या घरात असल्यामुळे. मग बऱ्याच वेळेस आपल्याला आपल्याकडून अशा काही चुका होतात की आपण काय करतो, समजा तुम्हाला कोणीतरी आपण शोभेची वस्तू आहे याच्यासाठी घरात आणून ठेवतो. बघा, जशी स्वामी महाराजांची वटवृक्षाची मूर्ती आहे, वटवृक्षाखाली बसली तर ती अतिशय खूप म्हणजे खूप अशी मनाला मोहणारी ती स्वामी महाराजांची मूर्ती आणि वटवृक्ष असतो. मग तो प्रत्येकाला हवासा वाटतो. मग बरेच जण काय करतात, घरामध्ये आणतात आणि फक्त आणि फक्त शोभेसाठी ठेवतात. पण हे चुकीचंच आहे. बघा, तुम्ही तुम्हाला कोणीतरी गिफ्ट दिलेली असो किंवा तुम्ही स्वतः विकत घेतलेली असेल तरी पण तुम्ही याची प्राणप्रतिष्ठा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण स्वामी महाराजांची मूर्ती ही आपल्यासाठी अतिशय प्रेरणादायी असते आणि ते घरात ठेवल्यानं, स्वामी महाराजांची मूर्ती घरात ठेवल्यानं आपल्या घरात सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये आपल्याला अनुभवास मिळतात. आपल्या जीवनात वेगवेगळे प्रकार घडू लागतात. जे काही अशक्य गोष्ट आहे तर ते आपल्याला शक्य होतात, आपल्या जीवनामध्ये ती शक्य होतात. मग स्वामींचा सहवास आपल्याला मिळावा, स्वामींची साथ आपल्याला मिळावी, स्वामींचा मायेचा आधार आपल्याला मिळावा, यासाठी तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही करावीच लागते. आता स्वामींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होतं. म्हणजे शोभेची वस्तू आपण अशीच आणून ठेवतो, पण ज्यावेळेस आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्या मूर्तीची तर त्याला एक वेगळंच देवत्व प्राप्त होतं आणि आपण केलेली सेवा ती देवापर्यंत पोहोचत असते. त्याच्यामुळे घरात तुम्ही कोणतीही मूर्ती आणा, तुम्ही जर ती मूर्ती देवघरात ठेवणार असाल किंवा घरात ठेवणार असाल त्या मूर्तीचं तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करावीच लागते. बघा, आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला म्हणून तुम्हाला ही माहिती मिळाली, पण बऱ्याच वेळेस बऱ्याच जणींना ही माहिती नसते. बघा, माझ्या पण बाबतीत सुरुवातीला असंच झालं होतं की मला पण या माहिती म्हणजे ही माहिती नव्हती. ज्यावेळेस मी म्हणजे या सेवेत यायच्या आधीच मला याची म्हणजे काही एवढी जास्त माहिती नव्हती, पण तुम्हाला पण याची माहिती मिळावी. आज मला हे सर्व काही माहिती आहे म्हणून तुम्हालाही याची माहिती मिळावी, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, स्वामी महाराजांची मूर्तीवर स्थापना कधी करायची, कोणत्या दिवशी करावी लागते. बघा, तुम्हाला आता समजा तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या घरात नाही, तुम्हाला आणायची असेल तर तुम्ही ती केंद्रातून घ्या किंवा मठातून घ्या. केंद्रामध्ये घेऊ शकतात, मठातून घेऊ शकतात किंवा ज्यावेळेस तुम्ही अक्कलकोटला, गाणगापूरला जातात तिथून तुम्ही आणू शकतात. पण आणल्यानंतर तुम्हाला घरी एक शुभ मुहूर्त, शुभ दिवस बघूनच त्या मूर्तीची स्थापना करायची आहे. बघा, तुम्ही मूर्तीची स्थापना ही चतुर्थी दिवशी करू शकतात, पौर्णिमे दिवशी करू शकतात, त्याचबरोबर गुरुपौर्णिमे दिवशी करू शकतात, दत्त जयंतीला करू शकतात आणि आणखीन म्हणलं तर गुरुपुष्यामृत योगावर मूर्ती स्थापन केल्यास खूप म्हणजे खूप छान असणार आहे. त्याचबरोबर यापैकी जर कोणताच दिवस तुम्हाला नाही भेटला, नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही एका गुरुवारी स्वामी महाराजांच्या मूर्तीची स्थापना घरी करू शकतात. बघा, आता मूर्तीची स्थापना कशी करायची, तर तुम्हाला त्याच्या आधी संकल्प करायचा आहे. तुम्ही मूर्तीची स्थापना करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तामण घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये अक्षदा, फूल आणि पाणी घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, मी तुमच्या या मूर्तीची आज स्थापना करत आहे, तुमचा अखंड वास आमच्या घरात राहू द्या, तुमचं दैवत्व आमच्या घरात राहू द्या, प्रत्येक अडचणीत आमच्यासोबत तुम्ही असा, प्रत्येक सुखात दुःखात तुमची स्वामी महाराज साथ हवी आहे, तुमचा सहवास या घरात असाच राहावा, तुमचा सहवास नेहमी आमच्यासोबत तुम्ही तुमचा सहवास असावा आणि प्रत्येक संकटात, दुःखात, आनंदात स्वामी महाराज तुमची साथ असावी आणि जे काही आमच्यासाठी योग्य आहे ते तुम्ही आम्हाला द्यावं अशी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आणि तुला तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे, म्हणजे संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला एका तामणामध्ये थोड्याशा अक् अक्षदा टाकायच्या आहेत. अष्टीगंध किंवा हळदी कुंकू टाका, अष्टीगंधच टाका, लावा आणि त्याच्यात स्वामी महाराजांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि नंतर मग सेवा काय करायची, आता बघा प्राणप्रतिष्ठा करताना तुम्हाला जर तुम ब्राह्मण काका जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही ब्राह्मणाकडूनच प्राणप्रतिष्ठा करा. बघा मूर्ती छोटी असो, मोठी असो किंवा लहान असो किंवा तुम्हाला कोणी गिफ्ट स्वरूपात दिलेली असो, तुम्ही जर याची प्राण प्रतिष्ठा केली तर खरंच खूप छान असणार आहे. तर त्याच्यासाठी जर तुम्ही ब्राह्मणाला सुद्धा बोलून चांगलं मंत्रानुसार मंत्र मंत्रोच्चार करून जर याची स्वामी महाराजांची प्राणप्रतिष्ठा केली तर खूप चांगलं असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही घरी जर तुम्हीच करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर दह्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. तामणात मूर्ती ठेवून दह्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करा, तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पुरुष सुक्ताचं पठण सोळा वेळेस तुम्हाला करायचं आहे. बघा अभिषेक करताना पुरुष सुक्ताचं पठण सोळा वेळेस करायचं. मग तुम्ही गळतीसुद्धा लावू शकतात. गळती लावल्याने तुम्हाला पठण करायला सोपं जातं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा एक माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर श्री सुक्त अकरा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहे. अकरा वेळेस करा किंवा एक वेळेससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा करूनसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्याचबरोबर आता याच्यापैकी तुम्हाला काही जरी नसेल जमलं जमत तर तुम्ही तुमच्या जे कोणी घराजवळ म्हणा, गावामध्ये म्हणा, तुमच्याजवळ जे कोणी ब्राह्मण काका आहेत तर त्या ब्राह्मणाला बोलवून तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकतात. तर अशा प्रकारे तुमच्या स्वामींची मूर्ती जर तुमच्या घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. बघा स्वामी महाराजांचं स्थान आपल्या घरात असल्यानं स्वामी महाराजां कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो, स्वामी महाराजांचा वरद हस्त आपल्यावर राहतो आणि प्रत्येक संकटाच्या काळी स्वामी महाराज आपल्याकडे धावून येतात, आपल्या त्यातून रक्षण करतात आणि प्रत्येक सुखात दुःखात स्वामी महाराज आपल्यासोबत असतात. आणि या प्राणप्रतिष्ठेने स्वामी महाराजांचं म्हणजे आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांच्या सात्विक लहरी आपल्या घरामध्ये स्वा असतात, तर त्याच्यामुळे सकारात्मक वातावरण आपल्या घरात असतं, सकारात्मक लहरी आपल्या घरात असतात. तर त्यामुळे स्वामी महाराज आपल्या घरात त्यांचा वास असावा. स्वामी महाराजांचं म्हणजे त्या ज्या काही मूर्ती आहे तर त्याच्यात दैवत्व यावं यासाठी प्राणप्रतिष्ठा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. महत्त्वपूर्ण जर तुम्हाला वाटला असेल तर एक लाईक जरूर करा, कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा आणखीन व्हिडिओसोबत.